जय शिवराय मित्रांनो, दोन हजार तेवीसच्या पीक विम्या संदर्भामध्ये एक नवीन अपडेट आहे मित्रांनो. तत्पूर्वी व्हिडिओवर जर नवीन असाल तर व्हिडिओला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, म्हणजे असेच नवनवीन व्हिडिओ, नवनवीन माहिती सविस्तर तुमच्यापर्यंत पोहोचली जाईल. चला मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, रब्बी दोन हजार तेवीस आणि खरीपमधील पंच्याहत्तर टक्के उर्वरित पीक विमा बऱ्याच शेतकऱ्यांना दोन हजार तेवीसला पीक विमा मिळाला नव्हता. ज्यांनी वैयक्तिक क्लेम केले होते असे बरेच शेतकरी, जवळपास साठ ते सत्तर टक्के शेतकऱ्यांना दोन हजार तेवीसचा पीक विमा मिळाला नव्हता, परंतु वीस ते पंचवीस टक्केच फक्त शेतकऱ्यांना आपला पीक विमा मिळाला होता. आणि बऱ्याच शेतकऱ्यांचे क्लेम ॲप्रुव्हल असूनसुद्धा एकही रुपया त्या शेतकऱ्यांना मिळाला नव्हता. परंतु आता मित्रांनो, चिंता करण्याची आवश्यकता नाही. ज्या शेतकरी दोन हजार तेवीसमध्ये रब्बी दोन हजार तेवीसला हरभरा आणि गहू ज्या शेतकऱ्याने प्रधानमंत्री पीक विमा योजनेमध्ये सहभाग घेतला होता, अशा शेतकऱ्यांना आता ते पैसे आपल्या शेता शेतकऱ्यांच्या खात्यात वर्ग व्हायला सुरुवात झालेली आहे. आणि दोन हजार तेवीसचाच खरीपमधील ज्यांनी कापूस, सोयाबीन आणि तूर या तीन पिकाचा प्रधानमंत्री पीक विमा योजनेमध्ये सहभाग घेतला होता, अशा वैयक्तिक क्लेम करणाऱ्या शेतकऱ्यांना दोन हजार तेवीसचा पंच्याहत्तर टक्के खरीप आणि रब्बी दोन हजार तेवीसचा पीक विमा असा दोन्ही प्रकारचा पीक विमा ज्या शेतकऱ्यांना दोन हजार तेवीसमध्ये मिळाला नाही, अशा शेतकऱ्यांना आता पैसे पडायला सुरुवात झाली. कारण बऱ्याच दिवसापासून दोन हजार तेवीसमध्ये खूप मोठं बोगसगिरी चालू होती आणि त्यांचं व्हेरिफिकेशन करून ज्या शेतकरींना कंपनीमार्फत अपात्र केलं होतं, पुन्हा ज्यांचे क्लेम अप्रूव्हल झाले अशा सर्व शेतकऱ्यांना आता आपली दोन हजार तेवीसचा पीक विमा मिळण्याचा मार्ग आता मोकळा झालेला आहे आणि लवकरात लवकर आपला पीक विमा आपल्या खात्यात वर्ग होणार आहे. हे एक तुमच्यासाठी अपडेट्स होतं मित्रांनो. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.